नमस्कार मित्रांनो, मी शिरीष लहाडे. माझ्या बातमी मागच्या बातमी या सदरामध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आज आपण पुन्हा एक महत्त्वाच्या विषयावर डिस्कशन करणार आहोत. मी पाहिलं असेल की आपल्या शेजारी आणि जे बहुतांशी भारतासारखं हिंदू राष्ट्र आहे, पूर्वी हिंदू राष्ट्र म्हणून घोषित होतं, गेल्या 5-10 वर्षामध्ये त्याला सेक्युलर राष्ट्र म्हणून जाहीर केलेलं आहे. तर तिथं अनेक उलथापालथी झालेल्या आहेत. तर त्या काय त्याचं कारण आणि त्याचा भारतावर परिणाम काय, म्हणजे काय आपल्याला काळजी घ्यायची याच्याबद्दल आपण डिस्कस झालं आहे. पण लेटेस्ट ज्या प्रकार मला माहिती मिळाली ती तुमच्या कानावर घालायची की नेपाळची सध्याची स्थिती जी आहे ती अतिशय भयावह आहे की 18 ते 25 वर्षाचे तरुण देशामध्ये एवढा उत्पात घडवू शकतात, इतकी जाळपोळ करू शकतात, यावर कोणाचा विश्वास बसू शकत नाही. आणि केवळ 2 दिवसामध्ये इतकं पेटण्या इतकं काय झालेलं आहे की सरकारने म्हणजे KP Sharma Oli म्हणून जे त्याचे पंतप्रधान होते त्याने यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम यांना वॉर्निंग दिली होती की तुम्ही आमच्याकडे रजिस्ट्रेशन करा, त्याच्यानंतर तुमचं ऑफिस इथं उघडा, म्हणजे आमच्या लोकांना काही तक्रार असेल तर ते तुम्हाला भेटू शकले पाहिजेत. त्यांना 2 आधी मुदत दिली, झाल्यावर शेवटी 8 दिवसाची मुदत दिली. 8 दिवसात तरी त्यांनी काहीच रिस्पॉन्स न दिल्यामुळे त्यांनी त्यांना बंद केलं. पण त्याच्यावर तो इतका चिडले लोक, पण हे सत्य खरं नाही आहे. मग चिडले तर त्यांनी फेसबुक त्याच्यावरची बंदी मागं घेतल्यावर शांत व्हायला पाहिजे, पण तसं झालेलं नाही. त्यांनी माजी पंतप्रधान जे आहेत सगळे, म्हणजे KP Sharma ओलींना तर पळून जावं लागलं. शेर बहादूर म्हणजे देवबा म्हणून जे पंतप्रधान होते, वयस्कर झालेले बिचारे, त्यांना मारहाण झाली, त्यांचं घर जाळून टाकलं. त्याच्या अगोदरचे जे होते अर्थमंत्री, त्यांना नदीतून पळून जाताना सुद्धा पकडून मारहाण केली, कपडे काढले. माजी जे सध्याचे त्यांचे जे अध्यक्ष होते <clears throat> Ramakrishna, त्यांनासुद्धा म्हणजे राजीनामा द्यायला भाग पाडलं. तर इतकी परिस्थिती तिथं धोकादायक झालेली आहे. अनेक इमारतींना आग लावल्या, म्हणजे अगदी सुप्रीम कोर्टाला आग लावली, संसदेला आग लावली, पंतप्रधानांच्या घरांना आले, जे जे मुख्यमंत्री दिसले, जुने असो, माजी असो, आजी असो, त्यांच्या घरांना आगी लावलं, ते सगळे तरुण वर्ग पेटलेला.
मग आता हे इतकं जे झालेलं आहे, तर हे विद्यार्थी जे आहेत 18 ते 25 वर्षाच्या वयातले, यांना हे कोण गाईड कोण करतं, हा महत्त्वाचा विषय. की विद्यार्थ्यांची बुद्धी आहे का, काय कारण नाही का? बंदी केली तर त्याला सुप्रीम कोर्टाला आग लावायचं कारण काय, संसदेला आग लावायचं कारण काय? त्यांचा तर काही दोष नाही आहे ना. पण तरीसुद्धा या गोष्टी त्यांनी सरकारी जेवढं काही नासधूस करता येईल तेवढी करण्याचा बसेस जाळल्या, गाड्या जाळल्या, लोकांचे जिथं जिथं राग आहे, श्रीमंत लोक आहेत, त्या सगळ्यांना त्याने त्रास दिलेला आहे. तर याच्या मागं षडयंत्र आहे की जे आपल्या सर्वसामान्य भारतीयांनी समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. की KP Sharma Oli हे चीन धार्जिणे पंतप्रधान होते. त्यांनी त्यांच्या चीनच्या सल्ल्यावरून भारताशी सुद्धा पंगा घेण्याचा प्रयत्न केला. नेपाळ आहे किती औषध पण भारतासारख्या महाकायसुद्धा त्यांचा वाकडेपणा चालायचा. भारताशी नेहमी वाकडेपणा त्यांचा चालायचा. किती मदत केली तरी सापासारखे ते उलटलेले तुम्हाला दिसून येते. पण ते चीन धार्जिणे होते म्हणून अमेरिकन डीप स्टेटने त्यांचा सूड उगवला आणि त्यांना पळून जायला भाग पाडलं. ही जी पद्धत आहे, तुम्ही पूर्वी श्रीलंकेत पाहिलं तर राजपक्षे म्हणून जे पंतप्रधान होते, अध्यक्ष होते, ते दोघं भावांना पळून जावं लागलं. बांगलादेशमध्ये याच विद्यार्थी गटाने निदर्शनं केली, आग लावल्या, शेख हसीना वाजेदला पळून जावं लागलं. तीच गोष्ट नेपाळमध्ये आता <clears throat> ओली कुठे आहेत कोणाला माहिती नाही. <clears throat> लष्कराच्या मदतीने त्यांचे लष्करी तळ राहिले, पण ऐकू येते मग ते चीनमध्ये पळून गेला. पाकिस्तानामध्ये इम्रान खानवर त्यांनी बंदी घातली. आता नेपाळ नंतर कोणाचा नंबर तर पाकिस्तानचाच लागणार आहे, कारण पाकिस्तानचे जे अध्यक्ष शाहनवाज शरीफ आणि मुनीर हे दोघं शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनच्या मिटिंगला उपस्थित होते. तिथे त्यांनी चीनची मखलाशी केली. त्याचा राग अमेरिकन डीप स्टेट नक्की काढणार आणि तिथंसुद्धा नेपाळसारखीच परिस्थिती होणार. मग त्याचं कारण शोधलं जाईल की भारताने आता कसं पावसाळा आहे, त्याच्यामुळे भारत धरणातलं पाणी ओव्हरफ्लो झाले की पाकिस्तान सोडतं, त्याच्यामुळे पाकिस्तान पाण्याची चिंता नाही आहे. पण एकदा हा पावसाळा संपला, पाणी बंद झालं की मग त्यांची खरे पिण्याचे पाण्याचे हाल होतील. जानेवारी फेब्रुवारीमध्ये जेव्हा पूर्णपणे कोरड्या पडतील नद्या, प्यायचं पाणी मिळणार नाही, तेव्हा त्याच कारणावरून तिथं दंगली घडताना तुम्हाला दिसून येते. तर आपण नेपाळचा विषय काढत होतो की सगळं दंगली वगैरे झाल्या, मग आता नवीन सरकार कोण स्थापन करायचं? तर तिथले जे काठमांडूचे महापौर होते ते सुद्धा भारतद्वेष्टेच आहेत.
पण भारताने त्यांना तिथल्या काही लोकांनी विरोध केला, भारताचा त्याला सपोर्ट होता. पूर्वी ज्या माजी मुख्य न्यायाधीश होत्या सुशीला कार्की, त्यांचं नाव एक पुढं आहे. एक युवा नेता आहे घिसिंग म्हणून, ते भारतप्रेमी आहेत. ते आपल्या भारतामध्ये त्यांची इंजिनिअरिंगची डिग्री झालेली आहे. सुशीला कार्कींचं शिक्षण भारतात झालं. ते दोघं भारताला फेवर आहेत. त्या दोघांपैकी एकाची पंतप्रधान म्हणून नेमणूक, पण जरी पंतप्रधान म्हणून नेमणूक घेतली तर त्यांना राज्य करणं काही सोपं नाही. तर मला तुमचा प्रश्न फक्त सांगायचा होता की 2 दिवसामध्ये एवढी मोठी निदर्शनं अरेंज करणं, त्यांना टार्गेट देणं, हे कोण करतं? तर पैसे देऊन हे केलं जातं. विद्यार्थी नेत्याला पैसे द्यायचे 5-50 कोटी रुपये आणि तुम्ही लोकांना हाताशी धरा ह्या गोष्टी करा की ज्याच्यामुळं दहशत निर्माण, आपल्या भारतामध्ये दहशत निर्माण झाली. श्रीलंका झालं, बांगला देश झालं, नेपाळ झालं, पाकिस्तानमध्ये हालचाली चालू आहेत, मध्ये मालदीवमध्ये सत्तांतर झालं. भारताचे जेवढे बाजूने शेजारी आहेत त्या सगळ्यांमध्ये अमेरिका धार्जिणं लोक, जे अमेरिकेचे कळसूत्री बाहुले आहेत, ते लोक सत्तेवर येऊन बसलेले आहेत. मग आता हे असं का घडलेलं आहे? म्हणजे लोक हे सहज शक्य कसं झालं? तर भ्रष्टाचार आणि कम्युनिस्ट विचारसरणी, त्याच्यामुळं अमेरिकेने त्यांचा बदला घेतलेला आहे. पण भारतामध्ये सुद्धा असं घडावं अशी अनेक लोकांची इच्छा आहे. त्यात युरोपियन कंट्रीज, अमेरिकेची तर फार इच्छा आहे. भारतामधल्या काही विघ्न संतोषी लोकांची सुद्धा इच्छा आहे की बांगलादेशात नेपाळ घडलं तसं भारतामध्ये सुद्धा घडावं, मोदींचं सरकार पडावं, मग तिथं नवीन सरकार यावं, म्हणजे आपल्याला सत्ता मिळेल. अगदी भारताचं वाटोळं झालं तरी चालेल, पण आम्हाला सत्ता मिळावी. ही जी नासकी वृत्ती या लोकांची आहे, या वृत्तीपासून भारतीय लोकांनी सावध राहणं गरजेचं आहे. तर अमेरिकेने शांघाय कॉर्पोरेशनची मीटिंग झाल्यानंतर त्यांची पॉलिसी बदलली आणि सगळ्यांना त्रास द्यायला सुरुवात केलेली आहे. तर आपण सुद्धा भारत आपला शांघाय कॉर्पोरेशनला उपस्थित होता. रशिया चीनच्या हातात हात घालून फोटो अमेरिकेच्या लोकांनी पाहिले, त्याच्यामुळं भारतावर सुद्धा त्यांचा राग आहे. आता डोनाल्ड ट्रम्प कसे दुतोंडी आहे. इकडे म्हणतात बाबा पंतप्रधान मोदी एक महान नेते आहेत, आमच्या आता लवकर माझे मित्र आहेत. आणि युरोपियन कंट्री सांगतात तुम्ही भारतात 100% कर लावा. तुम्ही लावा ना, तुम्ही 50%च का लावला? म्हणजे बाकीच्यांना फूस लावायची, आपण गोड आहोत, आपण मित्र आहोत असं दाखवायचं आणि पाठीत सुरा खुपसायचा, ही त्यांची नीती राहिलेली आहे. त्याच्यामुळं मोदी जे करतील त्याच्या पाठीमागं आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे. एक वेळ आपल्याला फेसबुक, व्हॉट्सअप सगळं बंद झालं तरी चालेल, आपल्या धंद्यावर परिणाम झाला तरी चालेल, पण आपल्या देशामध्ये असं जाळपोळ, उचमाट, सत्तांतर परवडणारं नाही. कारण एकदा देश मागं गेला की तो लवकर प्रगती होत नाही. पाकिस्तानमध्ये जे घडलं ते चीनशी मैत्री पाकिस्ताननी केल्यामुळं पाकिस्तानमध्ये सुद्धा असे दंगे येत्या 2-4 महिन्यामध्ये घडण्याची शक्यता आहे. आता या सगळ्याचा भारतावर परिणाम होईल का? तर भारताला टॅरिफ वाढवल्यामुळे थोडासा निर्यातीवर परिणाम होणार, होणार नाही असं नाही, पण मोदींची तयारी मार्च महिन्यापासून चालू होती. त्यांना पूर्ण कल्पना होती की हा येडा फटिंग काय करेल याचा नियम. त्याच्यामुळे त्यांनी अनेक देशांना भेटी देऊन तिथं आपले व्यापारी उद्योग वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. भारतामध्ये लोकसंख्या मोठी आहे, लोक समजदार आहेत, त्याच्यामुळं कोणी भडकवलं म्हणून भडकणारे नाहीत. एक ठराविक लोक भडकू शकतात. भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये दंगे धोपे घडवण्याचा प्रयत्न लोक करू शकतात, पण सगळ्या समाजाने ओळखून घ्यावं की आपल्याला हे आदेश देणारे कोण आहेत, त्यांना काय मिळालं. पहिला हा प्रश्न विचारा की मला जर एखाद्याने सांगितलं की तुम्ही दुकानाला आगी लावा, तुम्हाला 5,000 रुपये देतो, बाबा मला 5,000 तू का देतो, तुला किती मिळालेत मी आग लावण्यासाठी, हा प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये आला पाहिजे. मोदींच्या कूटनीतीपुढं अमेरिकन सरकार नमलेलं आहे. मोदींनी शब्दसुद्धा वाकडा काढला नाही आणि त्यांना व्हॅल्यू पण दिली नाही. तुम्हाला टेरिफ लावायचा लावा, 50% लावा, 100% लावा, आम्ही तुम्हाला मालच निर्यात करत नाही, आम्ही दुसरीकडे माल निर्यात करू. आणि भारताचा कुठलाही माल असा पडून राहिला आहे, लोक बेकार झालेत, असं अजिबात घडलेलं नाही. उलट आपल्याला रशिया, चीन, इतर मुस्लिम कंट्रीज, साऊथ आफ्रिका या नवीन बाजारपेठेमध्ये डिमांड आपली वाढलेली आहे. त्याच्यामुळे आपल्या निर्यातीमध्ये अजिबात घट झालेली नाही. नेपाळ भारत संबंध हे टिकलेच पाहिजे, कारण नेपाळ आणि भारत आणि चीनच्यामध्ये नेपाळची सरहद्द येते. नेपाळ हे बहुसंख्य हिंदू लोकांचं राष्ट्र आहे. आपल्याकडे जे अतिरेकी पाकिस्तानातून येतात ते व्हाया नेपाळच येतात. नेपाळ 100% हिंदू राष्ट्र असताना सुद्धा तिथं पाकिस्तानमध्ये जे मुस्लिम आहेत ते तिथं स्थायिक व्हायला लागले. त्यांनी तिथं संघटना बांधायला सुरुवात केली, मशिदी बांधायला सुरुवात केली. मग तिथं तिथल्या लोकांनी डिमांड केली की आमचं शरिया कायदा लागू करा. वैशिष्ट्य आहे जे तुम्ही 2% पण नाही पण शरिया कायदा लावा.
हा त्यांचा विशिष्ट नेहमीचा तो टार्गेट आहे की एखादा जर हिंदू राष्ट्र असेल तर तिथं ते आतून पोखरून काढायचं, आपल्या मशिदी बांधायच्या, सरकारी जमिनी ताब्यात घ्यायच्या, लोकांचं धर्मांतर करायचं. तर हा त्यांचा तो अजेंडा असतो. तर नेपाळला आपण सांभाळूनच घेतलं पाहिजे. नेपाळचे पूर्वीचे पंतप्रधान जरी भारताशी शत्रूसारखे वागत होते तरी लोक चांगले आहेत, त्याच्यामुळं हिंदू राष्ट्र टिकलं पाहिजे. तिथं शांतता नांदली तर भारतात शांतता नांदणार आहे. तिथं जर चांगलं सरकार आलं तर तिथल्या अतिरेक्यांना नेपाळमार्फत जे भारतात येतात त्यालासुद्धा बंधनं आपोआप येतील. भारताचं नेपाळच्या सगळ्या घटनांवर बारीक लक्ष आहे. तिथं जे कैदी पळून गेले, अतिरेकी आहेत, त्यांनी या संधीचा पण भारतात घुसू नये म्हणून भारत नेपाळ सरहद्दीवर गस्त चालू आहे. तिथं कोण पंतप्रधान नेमावे याबाबत भारताचं बारीक लक्ष आहे. भारताचा सल्ला पण तिथलं लष्कर, तिथले प्रमुख घेत आहेत. <clears throat> भारतसुद्धा त्यांना योग्य तो सल्ला, मदत देत आहे. त्याच्यामुळे येत्या एक 4-5 दिवसामध्ये चांगला माणूस पंतप्रधान म्हणून तिथं येईल <clears throat> आणि भारताशी जे संबंध बिघडले होते ते पुन्हा चांगले प्रस्थापित होतील. जे इमारती जळाल्या वगैरे किंवा जी नासधूस झाली त्याला भारत त्यांना शक्य होईल तेवढी मदत करून नेपाळी जनतेच्या मनामध्ये आपल्याविषयी प्रेम निर्माण नक्की करेल. तर नेपाळला आपण सांभाळूनच घेतलं पाहिजे, ही गोष्ट कायम प्रत्येक भारतीयाने लक्षात ठेवायची. आणि नेपाळसारखी, बांगलादेशसारखी परिस्थिती भारतात होऊ नये याच्यासाठी तुम्ही दक्ष राहा. तुमच्या कानावर जरी लक्षात आले की अशा चर्चा चालू आहे दंगा धोपा करण्याचा, तर लगेच पोलिसांच्या कानावर तुम्ही ही गोष्ट घातली पाहिजे. की काय असतं की प्रत्येक ठिकाणी पोलीस लक्ष देऊ शकत नाही, पण एक तुमच्या लक्षात आलं की इथं मीटिंग चालू आहे, कानोसा घ्या, काय चर्चा चालली, काय निदर्शनं करायचा विचार चालले, का पैशाचं वाटप चालू आहे का. आणि माझ्या प्रत्येक युवा प्रतिनिधीला, जे तरुण आहेत 18 ते 30च्या दरम्यानचे, त्यांना हात जोडून विनंती आहे की कोणाच्याही भडकावायला बळी पडू नका, आपला वापर इतरांना करू देऊ नका. देश आपला आहे, तो देश वाचला तर आपण वाचू, आपली पुढची पिढी वाचेल. आज आपल्याला 5-10 हजार रुपये मिळाले म्हणून आपण आग वगैरे लावत गेलो तर आपल्या देशाचं नुकसान होणार आहे आणि त्याचं फळ आपल्या पुढच्या पिढीला भोगावं लागणार आहे. की समजा चांगलं सरकार गेलं आणि दुसरं कोणतरी सरकार आलं आणि ते चीन धार्जिणे, अमेरिका धार्जिणे असेल तर ते भारताला लुटण्याशिवाय दुसरं काही करणार नाहीत. भारतामध्ये सगळे त्यांचे ते GM बीज बियाणे येतील, त्यांचे दुधाचे पदार्थ येतील, त्यांचे दही लोणी येईल, भारतीय शेतकरी वगैरे सगळं पूर्णपणे उखडून पडेल. जे इंग्रजी राजवटीमध्ये झालं की भारतातले सगळे उद्योगधंदे बंद झाले. कापूस इथून न्यायचा आणि कापड आणून भारतात विकायचं, सगळं कच्चा माल भारतातून न्यायचा आणि तयार होऊन भारतात विकायचं, सगळे उद्योगधंदे बंद पडले होते. तसं पुन्हा ते युग येऊ नये म्हणून प्रत्येक तरुणाने अत्यंत अलर्ट राहायला पाहिजे. सरकारच्या मागं भक्कमपणे उभं राहा. कोणत्याही निदर्शनामध्ये, जाळपोळीमध्ये सहभाग घेऊ नका. भारत तुमचा आहे, तुम्ही भारताचे आहात, तुमच्या जीवावरच भारताची प्रगती होणार आहे. आज इथं मी थांबतो. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. रामकृष्ण.